मग आता या कर्माचे मुख्यतः तीन प्रकार होतात. एक म्हणजे नियत कर्म, विहित कर्म, सकाम कर्म. या तिघांना एका कर्माला हे ती तिन्ही नावं एकच आहे. नियत कर्म म्हणजे नेमून दिलेली कामं, विहित कर्म म्हणजे शास्त्रामध्ये लिहिलेली कामं, सकाम कर्म म्हणजे फळाची अपेक्षा करून शास्त्रामध्ये दिलेली नेमून दिलेली कामं करणे. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार असतो विकर्म किंवा पाप कर्म, म्हणजे शास्त्रामध्ये ते दिलेलं नाही आहे तुमच्यासाठी, किंवा स्वतःच्या शरीर अंगामधले गुण वेगळे असताना दुसऱ्याच्या अंगामधले गुण असलेले काम करायला जाणे, त्याला देखील विकर्म किंवा पापकर्म म्हटलं जातं. आणि जे शास्त्रामध्ये स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे करू नका, त्याला देखील विकर्म किंवा पापकर्म म्हटलं जातं. तर हे दोन झाले. आणि तिसरा कर्माचा प्रकार असतो त्याला बऱ्याचदा अकर्म म्हटलं जातं किंवा निष्काम कर्म म्हटलं जातं. त्याचा अर्थ असतो भगवंतांसाठी काम करणे आणि फळाची अपेक्षा अजिबात न ठेवणे. नियत कर्म, सकाम कर्म, विकर्म, पापकर्म आणि हे आहे अकर्म किंवा निष्काम कर्म. आता हे जे शेवटचं आहे जे सांगितलं निष्काम कर्म किंवा अकर्म, यालाच प्रभुपाद बऱ्याचदा शब्द वापरतात कृष्ण भावना भवित कर्म करणे, म्हणजे कृष्ण भावनेमध्ये राहून कर्म करणे. भावना ही महत्वाची आहे. कर्म कुठल्या प्रकारचं करतो हे महत्वाचं नाही, कर्म कुठल्या प्रकारचं करतो हे सकाम कर्म आणि विकर्ममध्ये महत्वाचं असतं की तुम्हाला नेमून दिलेलं तुम्ही करताय का, मग नाही तर ते पाप होतंय. परंतु भगवंतांसाठी जेव्हा तुम्ही करता तिथे कुठल्या प्रकारचं कर्म करताय याला काही महत्व नाही, त्याच्या मागची भावना कुठली आहे हे महत्वाचं आहे. म्हणून त्याला कृष्ण भावना भवित कर्म म्हटलं जातं.